या साईडचं पुसून झालेलं आहे, थोडंसं ड्राय झालं ना तर मग कार्पेट टाकून हे सगळं तिथं मला ठेवता येईल. मग या साईडचं मी थोडं क्लीन करून घेईल. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर संध्याकाळचे सव्वा सहा झालेले आहे. व्हिडिओला उशिरा सुरुवात करते, त्याचं कारण हे का तुम्हाला मी काही दिवसांपूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का परिबेलाचा फर्निचर आम्ही विकलेला आहे. तर त्यांनी ना ते बुक करून ठेवलं होतं आणि त्यांना ते परिबेलाचा जो बेड आहे ना तर ते घ्यायला यायचं होतं, पण सुट्ट्यामध्ये खूप होतं ना, क्रिसमसचं वगैरे सुट्ट्या वगैरे, न्यू इयरच्या एवढ्या सुट्ट्या होत्या, तर त्यांना आहे ना व्हॅनच मिळत नव्हती त्या वस्तू घेऊन जाण्यासाठी. तर फायनली त्यांना मग आज वेळ मिळाला, ते लोक आले आणि ते फर्निचर वगैरे सगळं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मग ते सगळं फर्निचर डिसेंबर त्यांनी केलं आणि त्यानंतर मग त्या वस्तू हळूहळू घेऊन गेले आणि त्याला दीड तास लागला. दीड तास झाल्यानंतर मग मला ना घरातली जी कामं आहे ना ती करायलाच मिळाली नाही, म्हणजे आता काही वेळ अगोदरच गेले ते, तर म्हणून मग मला सकाळपासून व्हिडिओ शूट करायला मिळालाच नाही. आणि वरती परिबेलाचा जो बेडरूम आहे, मनोजचं ऑफिस आहे, तिथे खूप सारा पसारा आहे. आता ते ज्यांनी जिथे बेड लावला, आम्ही जिथे बेड लावला होता ना तिथे ना आता तुम्हाला माहिती आहे थोडाफार आहे ना कचरा वगैरे आहे, कारण की बेड होता आणि बेड कंटिन्यू आता कंटिन्यू पाच वर्ष तिथे असेल तर थोडंफार असं धूळ वगैरे असेलच, किंवा परिबेलाचे एक दोन वस्तू आहे, तर त्या सगळं आता ते सगळं मला आता आहे ना क्लीन करायचं आहे. पण मी विचार केला अगोदर स्वयंपाक करून घेते आणि आता अजिबात एनर्जी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळं क्लीन वगैरे केलेलं आहे, बेसमेंट वगैरे ना, तर काही वस्तू आहे ना रिसायकलिंग सेंटरमध्ये सुद्धा आहे ना टाकायच्या होत्या. आता मनोज आणि मी गेलो तिथे पाऊण तास लागला आम्हाला आणि हात इतका अक्षरशः दुखायला लागला ना आमचा. आणि मग म्हटलं काय बनवायचं, आणि जेव्हा खूप जास्त दमलेली असते, खूप जास्त कामं झालेली असतात ना, तर तेव्हा मी काय करते फक्त खिचडी आणि कढी. आज मसाले भात बनवणार आहे आणि कढी बनवणार आहे मी. आणि ते बनवून झाल्यानंतर मग मी वरती जाते आणि तुम्हाला दाखवते कशी कंडिशन झालेली आहे. आणि त्यानंतर मला भरपूर जण हे पण विचारतात तर तू जे थंडीमध्ये स्वेटर्स घालते तर ते आम्हाला दाखव आणि तू कुठून घेतलेले आहे तर ते पण आमच्यासोबत शेअर कर. तर ते थोड्या वेळात मी तुमच्यासोबत शेअर करते, पण अगोदर स्वयंपाक करून घेते. तर तुम्हाला सांगितलं परिबेलाचा बेड घेऊन गेलेले आहे आणि त्यानंतर मग मी खालचंच आवरत होते, मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि आता बघा इथे सात ऍक्च्युली सात वाजलेले आहे, घड्यामध्ये आठ वाजलेले दाखवत आहे. एक तास आम्ही पुढे ठेवलेले आहे मुद्दामून. आणि हे बघा हा मला पसारा आवरायचा होता आणि बेड गेल्यामुळे काय झालं, हा जो बेडरूम आहे एकदम मोठा वाटतोय आणि असा आवाज घुमतोय, बोलते ना तर मी असा आवाज येतोय खूप. आणि बघा या बेडच्या खाली एवढे सगळे ते सगळे लेबल्सच आहे कपड्यांचे आणि तुम्हाला माहिती लहान मुलांचं इतकं आवरायचं मी, तर बेडच्या खाली एकदम गेल्याच्या नंतर आपल्याला ते तर क्लीन करता येणार नाही आणि ते असं सरकू पण शकत नाही. एवढा हेवी होता तो बेड आणि दोन जण होते तरी पण त्यांच्याकडनं ना असं उचललं जात नव्हतं. मनोजने हेल्प केली त्यांना, त्यांच्या गाडीमध्ये सगळ्या वस्तू ठेवल्या आणि मग झालं. नाही तर ते ओपन करता करता दीड पावणे दोन तास लागले त्यांना. आणि काही स्क्रूज वगैरे सुद्धा ठेवलेलं आहे. हे नाही घेऊन गेले ना ते, हा हे आम्ही ठेवलं होतं त्यांना, पण ते म्हटले लोक.
हम्म, हम्म, नाही.
आणि जी लेडी आली होती ना तर त्या लेडीजला पाच मुलं होते, तर तिने आल्याला सांगितलं मला पाच मुलं आहे, त्यामुळे मला हा बंक बेड पाहिजे होता आणि जास्त यूज पण झाला नव्हता आणि त्यांना चांगली प्राइस मिळाली म्हणून मग ते त्यांनी लगेच रिझर्व, हो लगेच रिझर्व होऊन गेलं.
हम्म, आपल्या एका वीकमध्येच गेलं ना?
त्याच्या खूप लोकांनी नंतर विचारलं आहे का अवेलेबल, तर म्हणून सांगितलं नाही ते गेलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे विकल्या गेलेले आहे, रिझर्व झालेला आहे. आता मी काय करते, आता क्लीन करण्याच्या अगोदर ना हे जे कार्पेट आहे ना यावर ना व्हॅक्यूम क्लीनरने पूर्ण क्लीन करून घेते, मग हे रोल करून मग हे पटापट सगळं आवरून गेले. बघ हे परिबेलाचे टॉयज इथे सगळे ठेवलेले आहेत त्यांनी. आता हे पण सांगते त्यांना उचलून घ्या, आणि पूर्ण कचरा झाला ते बेडचं, थोडी धूळ वगैरे असतेच ना, किती पण आवरलं तरी आपण. आता हा जो झाडू आहे नॉर्मल आपल्या भारतामध्ये असतो ना, तर त्याच्यानेच मी हे आता क्लीन करून घेते आणि नंतर मग व्हॅक्यूमने क्लीन करणारच आहे. थोडे जाळं वगैरे तर असेलच, मला असं वाटतं हलके जर भिंतीला दिसत नाही पण असे असतातच पाच पाच असतात.
हम्म, ते बेड होतं ना, पाच वर्ष झाले त्या बेडला.
पाच वर्ष झाले ना हे एकाच ठिकाणी पाच. आणि नॉर्मली कसं बेड असतात पण ते जर समजा मुवेबल असेल, थोडं लाईट वेट असेल तर मग क्लीन करायला इझी होतं, पण हे इतकं जड आहे बाबा बाबा बाबा, त्यांचे पार्ट्स ओपन करून पण आहे ना त्याचे ते एक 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 पार्ट्स घेऊन जायला एवढं म्हणजे घेऊन जाता येत नव्हते त्यांना. पण ठीक आहे, गेलं नाही का, ऍटलिस्ट मोकळं तरी झालं त्यांना खेळायला नाही का. आता इथे
हम्म.
मोकळं झालं, आता खेळतील आता भरपूर. आता टॉयज आहे म्हटलं आता ते युजच करत नाहीत आणि मोठे पण झालेले आहे. मला खूप सारे कमेंट्स आले का कोमल मोठे झालेले आहे, बरं झालं, चांगला डिसिजन घेतला. आणि आता कसं त्यांना खेळता येईल त्या बेडवर झोपतात तसं पण ते.
चला आता हे मी पटकन क्लीन करून घेते आणि लगेच ते फ्लोअर पण आहे ना ते पण क्लीन करून घेते. हे आत्ताच्या आता मी का बरं क्लीन करून घेते माहितीये का, कारण की उद्या दुसरी कामं आहे आणि त्याच दिवशी ना मी तीच कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. सगळे कार्पेट काढून घेतले, क्लीन करून घेतलं. हे टॉईज या साईडला ठेवले मी आता, ते काही पिलोज वगैरे आहे कारण की या बेडवरच ते पिलो असायचे ना. तर आता हे एका साईडला पहिले पुसून घेते, मग कार्पेट टाकून हे टॉईज परिबेलाला अरेंज करायला लावते आणि एका साईडचं पुसून घेते. ठीक आहे, आता मोकळा तरी पण झालं त्यांना नाही का. आणि याला काही क्लीन करायला काही वेळ लागत नाही, लगेचच होऊन जातं.
हे पण सेल करून टाकायचं का?
कोणतं?
हे मेकअप टेबल त्यांचा
हो करू शकतो.
त्यांचा यूज नाही होत ना एवढा, त्यांनासाठी आपण वेगळा थोडा चांगला घेऊ.
हम्म अजून घेऊ त्यांना असं म्हणजे यूज करता येईल आणि त्याला असे ड्रॉवर्स वगैरे पण जास्त असेल आणि थोडासा मोठा असेल असा, म्हणजे घर असं लवकर खराब पण होतं आणि क्लीन केल्यावर लवकर क्लीन पण होतं. या साईडचं पुसून झालेलं आहे, थोडंसं ड्राय झालं ना तर मग कार्पेट टाकून हे सगळं तिथं मला ठेवता येईल. मग या साईडचं मी थोडं क्लीन करून घेईल. आता या बघते याच्यामध्ये कोणत्या वस्तू आहे, काय काय ठेवलेले आहेत त्यांनी वस्तू. मुलींचं असतं तो रूम तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं असो आता पसारा असतोच त्यांच्या रूममध्ये, आपण किती पण आवरलं तरी पसारा होतच असतो. टॉईज पण आहे, पेन्सिल्स पण आहे, सगळं सगळं एकत्र झालेलं आहे. स्केल आहे इथे, क्लिप्स आहे याच्यामध्ये, कमीच झाले, पेन आहे इथं, पेंटिंग पण त्यांची चालू राहते मध्ये मध्ये. परिबेला चला तुम्हाला हे अरेंज करायचं आहे.
हा
हे पेन्सिल्सचं मी ठेवून देते परिबेला एका साईडला, याच्यामध्ये मिक्स ठेवलं होतं तुम्ही सगळं.
कुठं? आ मम्मी स्लिपरी आहे.
ओके स्लिपरी आहे.
आम्ही विसरून गेलो.
आता तुम्हाला हे टॉयज आहे ना तुम्हाला अरेंज करून ठेवायचे बरं का.
ओके, कार्पेट लावू ना.
हा लावते का बाई माझी आई, थांब
स्लिपर मला सॉक्स ओले झाले.
नाही बाबा थोडं तर बाजूला परिसर एक मिनिट सर, मुद्दा म्हणून नको करू.
आम्ही विसरून गेलो माझे स्लीपर्स घालायला. मी म्हणते पण करत ते.
काय, कारण की ते स्लिपरी नाहीये, ते लाकडं वुडनचं आहे बेला ते.
हे स्लीपर आहे.
परी आता हे व्यवस्थित आहे ना हे सगळं बघ, हे सगळे जे टॉईज आहे ना ते एक एक साईडला असं अरेंज कर. याच्यामध्ये बघ काहीतरी कचरा आहे वगैरे, टी शर्ट वगैरे सगळं याच्यामध्ये.
टी शर्ट होता त्याचा.
हा हे बघ, हे टाकून द्यायचंय, छोटं झालेलं आहे. आणि हे सगळं अरेंज कर जा. या या चला मेरा तू ठेव सगळ्या वस्तू व्यवस्थित, चला. आणि कधी कधी त्यांचा असं पसारा केला ना आणि मला जेव्हा आवरायचं असतं ना तर त्यांना लगेच सांगते, तुम्ही तुमचं हे जे टॉईजचं आहे ना व्यवस्थित अरेंज करा. इव्हन ड्राय झालेले कपडे त्यांचे सुद्धा मी त्यांना सांगते फोल्ड करून ठेवा.
बरं हे ना आपण टॅबलेटसाठी यूज करू.
त्याच्यानंतर मग मी कपाटामध्ये अरेंज करते, पण त्यांना त्या हळूहळू त्या गोष्टींची सवय लावते मी.
हे मला स्पून भेटलं.
हो मीच काढून ठेवलं, खाली होतं ते. स्वतःची कामं स्वतः करता आली पाहिजे नाही का.
What is this?
केवढा मोठा डॉग आहे बघा.
इथे ठेव, इथे ठेव.
Very good.
व्यवस्थित करा पिलोजचं.
हा. अबे, बघ किती क्यूट आहे माझं डॉग.
क्यूट आहे.
आपण कुठून घेतलं ते हे?
घेतलं होतं तुला आठवतं का?
आपण जपानमधून घेतलं होतं.
नाही,
नाही, इटलीला घेतलं होतं.
नाही, इटलीला.
ते कोरियाला, साऊथ कोरियावरनं घेतलं होतं.
साऊथ कोरियाला घेतलं होतं. आपण सोलमधनं घेतलं होतं.
हे माझं कॅट, माझं कॅट पण हे मी असं पाणी ठेवलं ना म्हणून असं झालं.
<laughs> काय ग,
अरे मला त्याला शावर करायचं होतं.
शावर?
हे त्याला आंघोळ कसं आहे?
बेटा
तिचं कॅट आहे, तिचं डॉग आहे.
हा काही एकच होतं डॉग. हा. खूप मोठं कॅट.
परी हे अरेंज करे घे, हे घे. ते ते व्यवस्थित आहे बघ, मी ठेवलं त्या साईडला.
हो.
ते आम्ही गेलो होतो ना ते कोणतं ते कोणतं नाही हा ते मँगडोन स्ट्रीटला गेलो होतो ना, तर तिथे एक आजोबा होते म्हणजे, तर मग परिबेलाला आवडलं ते, मग त्या दोघींनी वेगळं घेतलं, कॅटचं आणि डॉगचं घेतलं.
सोल, मँगडॉंग स्ट्रीट.
हे बघा पटापट पंधरा वीस मिनिटामध्ये आवरून पण झालं माझं.
डॉग आवडतो, मला कॅट्स आवडतात.
आणि बघा नीट आणि क्लीन लगेचच बघायला पण चांगलं वाटतं.
झालं मग.
असं नको तो पसारा पडलेला आहे असा आणि सकाळी उठेपर्यंत बघितलं तर तो पसारा तसाच. एकदा एक तर दुनियाभरची कामं असतात आणि त्याच्यामध्ये ही कामं परत पेंडिंग ठेवून मग आता मी तेच सांगत होते, आता परिबेलाला स्पेस जास्त राहिलेला आहे आता, म्हणजे आहे स्पेस आणि तुम्ही ठेवू शकता.
आपण इथं खेळू शकतो आता.
तरी व्यवस्थित अरेंज करे पिलोज वगैरे. चला हे झालंय काम. साडेसात झालेले आहे एकदम बरोबर. आणि आता आम्ही जेवण करतो. मस्त मसाले भात झालेला आहे आणि इथे आहे कढी. चला जेवण करतो आणि ज्या स्वेटरबद्दल तुम्ही विचारलं ते पण दाखवते, सांगते कुठून घेतले. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे इथ इथल्या बाबतीत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता परिबेलाचा बेड विकला गेलेला आहे, तर इथले लोक आहे ना सेकंड हँड वस्तू घेतात आणि सेकंड हँड वस्तू जेव्हा विकत घेतात ना त्यांना कसलीही लाज वाटत नाही आणि ती वस्तू चांगल्या कंडिशनमध्ये असते. आणि इथे फेसबुक मार्केट आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या गो वस्तू विकायच्या असतील तर त्या वेगवेगळ्या वस्तू असतात विकण्यासाठी आणि प्राईस पण मेन्शन करतात आणि ज्यांना ज्या वस्तूंची गरज लागते ते चेक करतात आणि मग वस्तू विकत घेतात. इथे असं माइंडसेट नाही आहे का जे लोक गरीब आहेत तेच लोक इथे सेकंड हँड वस्तू घेतील असं नाही आहे. जे लोक पैशावाले सुद्धा आहेत ते लोकसुद्धा आहे ना इथे सेकंड हँड वस्तू घेतात. त्यांना कसलीही लाज वाटत नाही किंवा असं माइंडसेट नाही आहे इथे का सेकंड हँड वस्तू घ्यायचं नाही किंवा कोणी नावं ठेवतील किंवा आपण का बरं सेकंड हँड वस्तू घ्यायच्या असं नाही आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं का हे नेचरसाठी पण चांगलं आहे, कारण की ती वस्तू चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि ती वस्तू परत रियूज होते. पैसे तर वाचतात त्यांचे, पण चांगल्या कंडिशनमध्ये जर वस्तू मिळत असतील तर इथे लोक आवर्जून घेतात सेकंड हँड वस्तू. आणि आम्ही जी आता वस्तू विकलेली आहे परिबेला ते इथलेच लोक होते, पण आम्ही ते तो व्हिडिओ शूट केला नाही, कारण की ते सगळं ओपन वगैरे करत होते सगळं ते, तर ते चांगलं वाटत नव्हतं म्हणून. पण आपल्या इथं कसं थोडंसं ते माइंडसेट असतं ना, अरे आपण सेकंड हँड वस्तू घ्याव्यात का किंवा चांगलं वाटेल का, कारण की ती सेकंड हँड वस्तू आहे ना घेतलेली चांगली असेल का, तर आपण आहे ना थोडाफार विचार करतो या बाबतीत. पण इथे आहे ना तसं मी कम्पॅरिझन करत नाहीये, जस्ट मी जनरल गोष्ट शेअर करते. पण इथे तसं नाहीये, इथे थोडं गरीब असो किंवा पैशावाले असो त्यांची परिस्थिती चांगली आहे, इथे सेकंड हँड वस्तू घेतात. आणि फेसबुक मार्केटमध्ये ना आम्ही खूप साऱ्या वस्तू विकलेल्या आहेत. आणि आता मनोज परी तेच बोलत होते का परिबेलाचा जो ड्रेसिंग टेबल आहे तो सुद्धा आपण विकून देऊ, कारण की तो पण जास्त यूज होत नाही कारण त्यामुळे. आणि भरपूर वेळेस आहे ना मी इथल्या गोष्टींची माहिती तुम्हाला देत असते. आणि इथे मोठ्या प्रमाणात सेकंड हँड वस्तूचं मार्केटसुद्धा असतं आणि विकेंडला असतं, तर तिथे सुद्धा लोक भरपूर आवर्जून जातात. अँटिक वस्तू असतात तिथे, जुन्या वस्तू असतात, सेकंड हँड वस्तू जरी असल्या ना तरी पण काही लोकांना ना अशा जुन्या वस्तू किंवा अँटिक वस्तू ना घरात ठेवायला खूप आवडतात, तर त्याचं पण मोठ्या प्रमाणात मार्केट असतं. त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू इन्क्लूड असतात, बुक्स असतात, किचनच्या वस्तू असतात, परत इवन कुशन कवर असतात, परत टेबल लॅम्प असो, खूप साऱ्या गोष्टी असतात. मग ज्यांना त्या वस्तू आवडतात तर ते लोक जातात घ्यायला. तर ह्या गोष्टी मला थोड्याफार प्रमाणात तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि आता मला तुम्हाला स्वेटशर्टबद्दल सांगायचं आहे. तर भरपूर जण म्हणतात कोमल तू जे स्वेटर घालते ना थंडी थंडीचे जेव्हा बाहेर वगैरे जाते तर ते खरंच खूप सुंदर असतात, तर तू कुठून घेते? तर हे जे स्वेटशर्ट आहे मी काही न्यूयॉर्कर शॉप आहे इथे तिथून घेते घेतलेले आहेत, काही मी एक दोन जारामधून घेतलेले आहे, एक दोन मी प्रायमार्कमधून सुद्धा घेतलेले आहे. प्रायमार्कमध्ये सुद्धा आता खूप जास्त प्राईस वाढलेली आहे स्वेटरच्या बाबतीत, वीस युरोला, पंचवीस युरोला, तीस युरोला त्याची प्राईस झालेली आहे. जारामध्ये तुम्हाला माहिती का तिथे कॉस्ट जास्तच असते, इवन न्यूयॉर्कर शॉप आहे तिथे पण कॉस्ट जास्त असते. ते हे जे स्वेटर्स आहे ते तुम्हाला दाखवते. बघा हे मी घातलं होतं थर्टी फर्स्टचे न्यूयॉर्क पार्टी होती ना तर तेव्हा हे घातलं होतं. आणि मला आणि इथे ना बाहेर जायचं असेल, घरात घालण्याचे जे स्वेटर्स आहे ते वेगळे आहेत, ते मी घरात घालते ते तुम्हाला दिसतात, बाहेर जायचे असतात ते थोडे वेगळे असतात.
आणि हे एक घातलं होतं. त्यानंतर हे एक आहे, हे हे हा कलर पण माझ्याकडे नव्हता आणि दिसायला पण खूप छान दिसत होतं, म्हणून मग असं ब्राऊन कलर आणि असं व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन चांगलं दिसत होतं, त्यामुळे मग हे घेतलं. त्यानंतर मग पिंक कलरचं मला हे आवडलं होतं, तर हे मी न्यूयॉर्कर शॉपमधनं घेतलेलं आहे बघा हे. आणि कपडा पण खूप चांगला आहे, असे बबल्स वगैरे अजिबात येत नाही. हे बघा कोणत्याच असे कपड्याला बबल्स वगैरे, ब्लेस you बाई, ब्लेस you.
Thank you.
आणि वेगवेगळे कलर घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि मला स्वेटर्स आवडतात आणि हे थंडीमध्येच यूज होतं. आणि जेव्हा समर येतं तेव्हा तुम्हाला माहिती नॉर्मल आपले वन पीस असतात, टी शर्ट वगैरे ते घालत असते. हा पण एक कलर मला चांगला वाटला, एकदम लाईट ग्रीन कलर आहे आणि असं क्रीम कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर मग मी हे एक मेहंदी कलरचं घातलं होतं. आता आम्ही गेलो होतो हेडलबर्गला, तर तिथून मी हे घेतलेलं आहे बघा. मला इतकं आवडलं होतं आणि जेव्हा मी ना ट्राय करत होते ना तर खूप छान दिसत होतं. आणि याला पण असं बबल्स नाही काय नाही, आणि कलर पण एकदम असा वेगळा फ्रेश कलर आहे. आणि थोडेसे असे डार्क कलर पण आपण घातले ना स्वेटरमध्ये तर चांगले दिसतात. व्हाईट कलरचे पण या क्रीम व्हाईट, परत मल्टी कलर म्हणजे ऑरेंज कलर, पर्पल कलर, खूप सारे ना स्वेटशर्ट मी यूज केलेले आहे. पण त्यापेक्षा ना हे जे स्वेटर आहे ते थोडेसे डिफरंट होते म्हणून मग मी हे घेतले. आणि ज्यांनी ज्यांनी मला डी एम केले होते यूट्यूबमध्ये पण ना भरपूर सारे कमेंट्स येतात, ते इथले जे शॉप्स असतात ना तिथूनच घेतात मोस्टली. मी तुम्हाला खूप वेळ सांगितलेलं आहे का मी ऑनलाईन शॉपिंग करत नाही, जे पण मला घ्यायचं असतं ना तर मी शॉपमध्येच जाऊन घेते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.